आपल्या सभागृहाच्या कामकाजामध्ये काल काही अ, मुद्दे आले होते, तर त्या संदर्भामध्ये Prasad Lad यांना काही सबमिशन करायचं आहे, तेवढंच करायचं, त्याच्यावर चर्चा होणार नाही. पण आपण पुढचा प्रश्न घेऊ.
सभापती महोदय, काल माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी सभागृहात निवेदन केलं की माननीय विरोधी पक्षनेत्यांनी आपल्याकडे एक पत्र दिलंय, ज्यामध्ये त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि झालेल्या प्रकाराबद्दल त्यांनी खेद देखील व्यक्त केला आहे. आणि आपल्याशी चर्चा केल्यानंतर, संसदीय कार्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्र्यांनी देखील मला सांगितलं की आपल्याला या सरकारचं कामकाज चालवायचं आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, अर्थसंकल्पाच्या अनेक चर्चा आहेत, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की यामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांनी देखील त्यामध्ये दिलगिरी व्यक्त केली सभागृहाच्या बाहेर, परंतु याच्यामध्ये कुठलाही अजून ताणण्याचं माझी इच्छा नाही. सरकारचं हित, राज्याचं हित सर्वतोपरी हे डोळ्यासमोर ठेवून सरकार जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील. धन्यवाद.
पुढचा प्रश्न.